जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे काही पेसा भरती आहे तर पेसा भरतीच्या जवळपास बघा ज्या सतरा संवर्ग संदर्भात जी याचिका आहे तर ती याचिका आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जी काही प्रलंबित मुद्दा असल्यामुळे संपूर्ण पेसा भरती असेल सतरा संवर्ग संदर्भात तर ती बघा रखडलेली आहे आणि त्यावर जे काही विविध प्रतिनिधी असेल तर ते देखील सध्या वेगवेगळ्या स्तरावरनं जे काही मुख्यमंत्री असेल आपले किंवा उपमुख्यमंत्री असेल तर त्यांच्या माध्यमातून सध्या जे काही पत्रव्यवहार असेल तर तो सध्या करत आहे. तसेच जे काही आपली टीम देखील तिथे पाठपुरावा करत आहे. तर त्या संदर्भात बघा जी काही याचिका आहे तर ती याचिका आपल्या सर्वांना अवगत आहे का ह्या याचिकेला सध्या माननीय जे काही सुप्रीम कोर्टामध्ये सध्या महत्त्वाचं जवळपास एक वर्षापासून जास्त कालावधी सध्या आपल्याला या ठिकाणी लोटलेला पाहायला मिळत आहे. तर ह्या संदर्भात वेगवेगळ्या सध्या बघा बैठका सध्या होताना आपल्याला दिसून येत आहे. तर आजच्या दिवसाला आपल्याला जी काही पेसा भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट ह्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्या याचिकेसंदर्भात सध्या जी काही पुढील सुनावणी असणार आहे तर ती सुनावणी सुनावणी जी काही ऑनलाईन जी काही डेली डायरी आहे तर त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की जो नेक्स्ट मंथ आहे तर तो नेक्स्ट मंथ म्हणजे ऑगस्ट महिन्याचं या ठिकाणी सतरा संवर्ग संदर्भात सुनावणीही ठेवण्यात आली आहे. तर ती पाच ऑगस्ट दरम्यान टेंटेटिव्ह जो कम्प्युटर जनरेट डेट आहे तर ती देण्यात आली आहे. म्हणजे जवळपास पाच ऑगस्टला सध्या सुनावणीची जी डेट आहे तर त्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं ते आपल्याला पाहणे गरजेचं आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला आपल्यासाठी महत्त्वाची आणि GOOD NEWS म्हणजे आज जी आहे तर ती महत्त्वाची सध्या बैठक संदर्भात या ठिकाणी पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ती बैठक सध्या बघा मंत्रालय स्तरावरती सध्या होणार आहे. तर त्या संदर्भात इथं बघा अठरा सात दोन हजार चोवीसला हे जे पत्र आहे ते इश्यू करण्यात आलं आहे उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या कार्यालयाच्या वतीने. तर ह्याच्यामध्ये जो विषय देण्यात आला आहे तर तो विषय म्हणजे सध्या आपण पूर्ण सविस्तर बघूया. तर माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या अध्यक्षतेखाली खालील नमूद केलेल्या विषयाबाबत आढावा बैठक आयोजित करण्यातही आलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की सध्या पेसा भरती संदर्भात ज्या बैठका आहेत तर त्या बैठका बघा तीन ते चार बैठका सध्या झालेल्या आहे. तर सध्या जी पेसा भरती आहे सतरा संवर्ग संदर्भात तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची सध्या आजच्या दिवसाला आढावा बैठक आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही डेट जी आहे तर ती बघू शकतात. तर तेवीस सात दोन हजार चोवीसला वार मंगळवार म्हणजे आज दुपारी दोन वाजता सध्या बैठक आयोजित करण्यात आली आहे. आणि ह्या बैठकीचे जे स्थळ आहे तर ते महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय विधान भवन मुंबई येथे असणार आहे. आणि जो विषय आहे आपल्या सर्वांचा म्हणजे ह्या ठिकाणी जो विषय देण्यात आला आहे तर तो म्हणजे पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील पदभरती त्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात चालू असलेल्या खटल्याबाबत विचारविनिमय चर्चा करण्यासंदर्भात बैठकी घेण्यात येणार आहे. म्हणजे जो सध्या एक वर्षापासून मागील एक वर्षापासून जवळपास जो सध्या खटला आहे म्हणजे याचिका आहे सतरा संवर्ग संदर्भात पेसा भरतीची, तर त्या पेसा भरती संदर्भात संबंधित जे माननीय सर्वोच्च न्यायालयात सध्या याचिका प्रलंबित असल्यामुळे सध्या सुरू सुरू असल्यामुळे तर त्या याचिकेवरती सध्या विचार विनिमय व चर्चा करण्याची ही महत्त्वाची बैठक असणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एखादं तोडजोड किंवा मधला मार्ग निघू शकतो का सतरा संवर्ग याचिकेसंदर्भात, तर त्या याचिकेसंदर्भात ह्या ठिकाणी जे काही चर्चा आणि विचार विनिमय आहे तर त्या संदर्भात इथं चर्चा होणार आहे असं ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर वरील जी काही बैठक आहे तर त्या बैठकीमध्ये उपस्थित राहण्याबाबत बघा माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या निर्देशनावरून या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर जवळपास या ठिकाणी कोण कोण उपस्थित राहणार तर त्या संदर्भात देखील इथं प्रती देण्यात आले आहे. तर पहिलं म्हणजे माननीय जे काही खाजगी सचिव आहे मंत्री आदिवासी विकास यांना विनंती करण्यात आली आहे की सदर बैठकीत माननीय जे काही मंत्री महोदय आहे यांना अवगत करावे. म्हणजे आदिवासी विकास मंत्र्यांचं या ठिकाणी खाजगी सचिवांना देखील इथं पत्र हे प्रती देण्यात आलं आहे. त्यानंतर बघा माननीय खाजगी सचिव असेल, माननीय मंत्री अन्न औषध प्रशासन यांना देखील विनंती करण्यात आली आहे सदर बैठकीसाठी मंत्री महोदयांना अवगत करावे. तसंच बघा जे काही आपले माननीय सर्व आदिवासी आमदार महोदय असेल तर ते सर्व आदिवासी आमदार महोदयांना देखील हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. त्यांना देखील बैठकीला सध्या बघा उपस्थिती संदर्भात तशा या ठिकाणी प्रती हे देण्यात आलं आहे. तसंच बघा सर्व जिल्हा जिल्ह्यातील सामाजिक व राज्यातील आदिवासी सामाजिक ज्या संघटना आहे तर त्यांना देखील इथं सध्या निवेदन हे देण्यात आलं आहे उपस्थिती संदर्भात. म्हणजे ज्या राज्यातील आदिवासी सामाजिक संघटना असेल या त्यानंतर बघा संपूर्ण जे काही कार्यवाही संपादक असेल महाराष्ट्र विधान मंडळ सचिवालय मुंबई, तर असे हे जे काही पाच त्या ठिकाणी प्रती देण्यात आले. तर संपूर्ण जे काही कार्यकारी मंडळ असेल, अधिकारी मंडळ असेल तर त्या संपूर्ण ह्यांना बघा एकत्रित त्या ठिकाणी आजच्या दिवसाला सध्या दोन वाजता ही मीटिंग असणार आहे. आणि ही मीटिंग जी आहे ते विधानमंडळ सचिवालयाच्या ठिकाणी माननीय जे काही महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष साहेब आहे तर त्यांच्या अध्यक्षतेखाली सध्या होणार आहे. तर ह्याच्यामध्ये जो काही पेसा सतरा संवर्ग संदर्भात जी सर्वोच्च न्यायालयातील जी सध्या याचिका प्रलंबित आहे, कारण ह्या याचिकेमुळे सध्या सतरा संवर्गाचे संपूर्ण जे काही भरत्या असेल मग त्याच्यामध्ये सर्वात आधी शिक्षक भरती ह्या ठिकाणी बघा सुरुवात झाली होती, त्यानंतर तलाठी भरती, त्यानंतर वनरक्षक भरती असेल किंवा आता सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषदच्या भरत्या, तर ह्या जिल्हा परिषदच्या भरतीमध्ये सध्या देखील अडथळा ह्या ठिकाणी बघा निर्माण झालेला आहे. तर ह्याच्यावरती जो काही विचार आणि विनिमय किंवा मग चर्चा याच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने आपण मधला मार्ग किंवा कशा पद्धतीने ह्याला ह्या जो काही निर्णय असेल सतरा संवर्ग संदर्भात कशा पद्धतीने टॅकल करू शकतो, तर त्या संदर्भात ही चर्चा महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही आपल्याला ह्या संदर्भात बघा माहिती पडेल. जशी चर्चा होईल त्या चर्चेमध्ये नेमकं काय झालं तर त्या संदर्भात देखील तुम्हाला वेळोवेळी अपडेट ही मिळणार आहे. तर ह्या चर्चेमध्ये आम्ही देखील आमची टीम देखील सहभागी आहे, तर आपण वेळोवेळी तुम्हाला अपडेट देऊ. तर अशी एक ही महत्त्वाची आपली पेसा जे काही सतरा संवर्ग संदर्भात आतुरतेने वाट बघत असलेल्या उमेदवारांसाठी असणार आहेत. तर पुढील जी काही अपडेट असेल तर ती तुम्हाला निश्चित देऊ. तर अशी एक ही महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाच्या ज्या काही अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत जाईल. तर भेटूया आपण नंतर एखाद्या महत्त्वाच्या पेसा इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.